सुरू.
आज आपल्यासोबत अ, रामेश्वर भाऊ तांडेकर प्रभाग क्रमांक सात मधील आपल्यासोबत जुळलेले आहे. आपण त्यांना
माझं नाव रामेश्वर फकीरचंद तांडेकर, मी मागासवर्गीय आहे. इथं या सात प्रभागात राहतो. जनतेने मला आजपर्यंत निवडून दिलेले आहे. जनतेचे कामं मी पैदल कोणतेही कोणत्याही हिशोबानं काम कोणतेही काम करतो मी, जे जनते सांगितलं त्या हिशोबानं. पक्षानं मला तिकीट दिलेली आहे, या पक्षाचं मी काम करत आहे. माझ्या प्रभागात प्रत्येक कामं मी करीन अशी मी जनतेला गवाही देतो. पूर्णच कामं करतो.
तुमच्या तुमच्या अ, प्रभाग क्रमांक सात मधील अ, जे नजूल पट्ट्याचा हे होता, तर त्या नजूल पट्ट्याबद्दल आपलं सहकार्य होतं काय?
होतं ना.
काय काय केलं आपण?
प्रस्तावामध्ये जे सगळ्याच्या जे प्रस्ताव केला, तेहतीस केवीची लाईन हटवली, त्यावेळेस ते खासदार साहेबांनी म्हणून आम्ही म्हणून सगळ्यांनी म्हणून ते पैसे देण्यात आले. त्यांचे ते तेहतीस केवीची लिवे ते कट केली. ते त्याच्यानंतर तो त्यांना हे मिळालं, पत्र मिळालं की जरा बा आता पी आर कार्ड द्या, असं झालेलं आहे. त्याच्यानंतर मग त्याच्या अगोदर आम्ही प्रस्ताव तयार केले. प्रस्ताव की बा यांना घरकुल द्या, यांचे हे पी आर कार्ड द्या. त्या प्रस्तावानं ते चालू झालं ना, नंतर ते पी पी आर कार्ड मिळाले.
काँग्रेस पक्षाबद्दल काय सांगू शकाल?
काँग्रेस पक्ष हा चा फार चांगला पक्ष आहे. माझ्या दृष्टीनं गोरगरिबांचा रखवाली आहे. माझ्यासारख्या गरिबाला त्यांनी तिकीट दिलेली आहे. मी त्यांचा सदैव आभारी राहील. खास करून खासदार साहेब सुधाकर भाऊ भारसाकळे साहेब जे नेते या पक्षाचे नेते, त्याचे मी त्यांना विनंती करतो आणि त्यांना आभारी त्याचे मी आभार मानतो की मला तिकीट दिल्याबद्दल.
आपल्या वार्डमध्ये सौंदर्यीकरण झालेलं आहे का भरपूर?
सौंदर्यीकरण झालेलं आहे, काही झाडं लावलेले आहेत, बरेचसे झाडं लावले आहेत आम्ही. पण जे काही सौंदर्यीकरण म्हणजे अशी काही जागा नव्हती तिथं. काही खास आम्ही स समाज मंदिरं बांधलेले आहेत, समाज मंदिरे दिलेले आहेत त्या त्या ठिकाणी. मग गायत्री नगर असो, आपले आपले हे बाराकोली असो, वाल्मिक नगर, सहकार नगरमध्ये समाज मंदिर दिलेलं आहे, मातंगपुऱ्यात समाज मंदिर दिलेलं आहे, बौद्धपुऱ्यात समाज मंदिर दिलेलं आहे. अशा ठिकाणी समाज मंदिर दिलेले आहे. तिथं आता ते ते स झाडं लावायची व्यवस्था चालू आहे, होईल ते.
स्वच्छताबद्दल काय सांगू शकाल?
स्वच्छता तर असतेच. आम माझ्या वार्डात मी कसं कोणत्याही कु कुठे राहू देत नाही. नाली मी स्वतः, नाली जर असला नालीवाला असला त्याच्या मागं असतो, कचरावाल्याच्या मागं असतो, पैदल तिथपर्यंत जात त्याच्यासोबत जातो. गावात कोणतेही कोणतेही कोणालाही विचारा तुम्ही, गावात तांडेकर काय करते म्हणून काम करते की नाही करत. लोकं म्हणतील लोकं म्हणतील तरच मी निवडून येणार आहे. लोकांनी मला आजपर्यंत साथ दिली, गरीब आहे गरीब समजून आताही मला साथ देतील, मला मला अशी आशा आहे.
हे होते प्रभाग क्रमांकामधील सातमधील उमेदवार अ, रामेश्वर भाऊ तांडेकर आपल्यासोबत जुळलेले होते. AR NEWS करता मुख्य संपादक Ashish Telgote, दर्यापूर.